नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सिडकोतील सेंट्रल पार्कला टक्केवारीचे ग्रहण लागले असून यामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका किरण गामणे दराडे यांनी केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सिडकोतील भाजपाचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सेंट्रल पार्कच्या विकसीकरणासाठी दुसऱ्या टप्प्यात शासन निधीतून सतरा कोटी रुपयांचा निधी दिला असून हे काम सुरू करण्यात आलं होतं. चार महिन्यांपूर्वी काम सुरू झाल्यानंतर मागील दीड ते दोन महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कामाचं उद्घाटनही केलं. मात्र भाजपाच्या माजी नगरसेवकांनी टक्केवारीच्या राजकारणासाठी सदर सेंट्रल पार्कच्या विकसित करण्याचं काम बंद पडले असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका किरण दराडे यांनी पत्रकार परिषदेत केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तसेच पहिल्या टप्प्यासाठी या कामामध्ये सुमारे अठरा कोटींचं काम पूर्ण करण्यात आल्याचा दावा असून पहिल्या गटाच्या टेक पहिल्या टप्प्याच्या कामात तब्बल दहा कोटींचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. याबाबत ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मनपा आयुक्तांना निवेदन दिलंय, वारंवार स्मरणपत्रही दिले, तरी देखील या भ्रष्टाचाराची चौकशी लावली नसल्यामुळे दराडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सिडकोवासियांना अद्ययावत असे उद्यान मिळावे यासाठी सतरा एकर जागेवर सेंट्रल पार्कचे काम मागील पंचवार्षिक येथे सुरू करण्यात आले होते. आमदार निधी तसेच महापालिकेच्या निधीतून हे सेंट्रल पार्क विकसित करण्याचं काम सुरू आहे. यानंतर कोरोना काळामुळे तब्बल दोन वर्ष काम बंद होत. चार वर्षात काम पूर्ण करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र सात ते आठ वर्ष उलटले तरीही अद्यापपर्यंत काम पूर्ण झालं नाही. आमदार सीमा हिरे यांनी मागील सहा महिन्यांपूर्वी सर्वांसाठी उद्यान खुले करणार असल्याचं आश्वासन दिलं. मात्र उद्यानही खुलेनासे झाल्यामुळे सिडकोवासियांना या सेंट्रल पार्क उद्यानाचा लाभ घेता येत नाहीये. भाजपाचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या कामाला भरमसाठ टक्केवारीसाठी स्थानिक प्रभागातील भाजपाचे नगरसेवक आणि आमदार यांच्यातील टक्केवारी वाद चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. या ठिकाणी काम करणाऱ्या ठेकेदाराच्या कामगारांना तसेच या ठिकाणी असणाऱ्या जेसीबी चालकाला स्थानिक नगरसेवक आणि त्यांच्या गुंडांनी धमकी देऊन मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. ही बाब अंबड पोलीस ठाण्यात पोहोचली होती. त्यामुळे स्थानिक नगरसेवकांची भाजपाच्या ड्रीम प्रोजेक्टला दादागिरी असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. येत्या चार दिवसात सेंटर पार्कचे काम सुरू न झाल्यास या ठिकाणी प्रभागातील नागरिकांना घेऊन जनआंदोलन करणार असल्याचा इशारा माजी नगरसेविका किरण दराडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी बाळा दराडे उपस्थित होते.
बोला. नाशिक सेंट्रल पार्कच्या कामात दहा कोटींचा घोटाळा झाला याचा आम्ही वेळोवेळी आयुक्तांना पाठपुरावा करतोय. आयुक्तांनी तात्काळ चौकशी, संबंधित कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी आमची मागणी व तात्काळ कार संबंधित कामाची चौकशी करून त्या कामात भ्रष्टाचार आढळल्यानंतर रितसर गृह खात्यामध्ये तक्रार करून संबंधित अधिकाऱ्यांवर जर त्यामध्ये जर लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे अशी आमची मागणी व कामाच्या घोटाळ्याची चौकशी करा ही आमची ठोस भूमिकावर आमची मागणी आहे. सेंट्रल नाशिक सेंट्रल पार्क हा भाज भारतीय जनता पार्टीचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून भाजपाने त्याची नाशिक शहरभरात जाहिरात केली व त्या ड्रीम प्रोजेक्टचं ड्रीम प्रोजेक्टमध्ये आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आरोप केला होता की सदर कामामध्ये दहा कोटींचा घोटाळा झालेला आहे व दहा कोटींचा घोटाळा झालेला नसेल आणि ते काम जर अतिशय चोख आणि प्रामाणिकपणे जर पार पाडलेलं असेल असं जो कोणी आम्हाला सिद्ध करून दाखवेल त्याला आम्ही स्कोडा कुशक कार गिफ्ट देणार होतो. पण सहा महिने झाले अजूनपर्यंत एकाही नागरिकांनी आम्हाला सिद्ध करून दाखवलं नाही का कोणत्याही भाजप भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध करून दाखवलं नाही की नाशिक सेंट्रल पार्कच्या कामामध्ये घोटाळा झालेला नाही, असं कोणीही सिद्ध करून दाखवलं नाही. त्यानंतर आम्ही नाशिकचे मनपा आयुक्त करंजकर साहेब यांची आम्ही वेळोवेळी भेट घेतली, यांना स्मरणपत्र दिले, निवेदन दिलं, यांची भेट घेतली व यांना त्या घोटाळ्याबाबत चौकशी करा आम्ही वेळोवेळी आवाहन केलं. पण भारतीय जनता पार्टीचं राज्यात केंद्रात सरकार असल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे प्रशासन झुकलं व प्रशासनाने आत्तापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर सदर कामाचं नव्याने पुन्हा दुसऱ्या टप्प्याचं टेंडर निघालं व त्या दुसऱ्या टप्प्याचं टेंडर निघून ते एक संबंधित योगायोग सर्व्हिस कंपनीला त्या कामाचं टेंडर मिळालं. त्या कामाचं टेंडर मिळाल्यानंतर आज पाच महिने झाले त्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर मिळाली आहे, पण पाच महिन्यापासून त्या काम पूर्णपणे बंद आहे. त्या ठिकाणी मागील काही दिवसामध्ये स्थानिक नगरसेवक व आमदार यांच्यात काहीतरी आर्थिक देवाणघेवाणवरून तिथून तिथे त्यांचा वाद झाला व त्या वादामुळे ते काम बंद आहे असा आम्हाला संशय आहे. आणि स्थानिक नगरसेवक आमदार यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणवरून देवाणघेवाणवरून गेल्या सहा महिन्यापासून वाद चालू आहे. त्या वादाला वादामुळे ते काम बंद आहे. ते काम बंद असल्यामुळे संपूर्ण नवीन नाशिकमधील ग्रामस्थ त्रस्त आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे आणि भाजपाला आव्हान आहे की आपण तुमचा अंतर्गत वाद काय असेल तो मिटवा, काय असेल तर तुमची टक्केदारी भागीदारी ते तुम्ही मिटवा आणि ते पहिले आम्हाला काम चालू करून द्या आणि नागरिकांचा श्वास मोकळा करा, असे आमचं आव्हान.
कोण स्थानिक लोकप्रतिनिधी कोण नाव?
स्थानिक लोकप्रतिनिधी मुकेश शहाणे, छायाताई देवांग, दिलीप देवांग, सन्माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणवरून वाद आहे असा आम्हाला संशय आहे, म्हणून ते काम बंद आहे.
आणि काम न सुरू झाल्यास तुमची पुढची भूमिका काय असणार?
सदर काम हे येत्या आठ दिवसामध्ये जर सुरू झालं नाही तर आम्ही आमच्या प्रभागातील नागरिक ग्रामस्थांना घेऊन, आमच्या शिवसैनिकांना घेऊन सन्माननीय आमदार सीमाताई हिरे दहा कोटींच्या कामात भ्रष्टाचार झालेला जर भ्रष्टाचार झालेला नाही आहे आणि ते काम अतिशय योग्यपणे झालेलं आहे असं जर जो कोणी सिद्ध करून देईल त्याला आम्ही देणार होतो असं आम्ही जाहीर केलं होतं पेलिकन पार्कमध्ये. तर पण कुणी आतापर्यंत कुणी असा माणूस पुढे आला नाही का हे काम अतिशय प्रामाणिकपणे. त्यानंतर आम्ही वेळोवेळी महापालिकेमध्ये आयुक्तांची भेट घेतली. त्यावेळेस त्यांची प्रत सर्व पत्रकारांना व्हॉट्सअपवर पाठवलेली होती. आजही तुम्हाला आम्ही ती दिलेली आहे प्रत आणि ती दिलेली आहे. तर आम्ही वेळोवेळी आयुक्तांना भेटलो. आयुक्त म्हणे आम्ही समिती तयार केली, उपायुक्तांना नेमणूक केली, उपायुक्त समिती नेमणूक केली. समिती जाऊन जागेवर पाहणी करून अहवाल तयार करतील. अहवाल माझ्यासमोर आल्याच्या नंतर मी त्याच्यावर योग्य.
लाल दिवा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.